अर्चना घारे यांनी आमच्याकडे यावं यासाठी त्यावेळी देखील विनंती केली होती. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पार्टीच्या त्या प्रामाणिक कार्यकर्त्या आहेत. आमचे सगळे पदाधिकारी त्यांचं ते काम करण्यास इच्छुक होते. त्या शिवसेनेत आल्या असत्या तर निश्चितच संधी दिली असती. भविष्यात येणार असतील तर त्यांचं स्वागत करू, अशी ऑफर माजी खासदार Vinayak Raut यांनी दिली आहे.
वेळेला सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे या अशा पद्धतीची अगदी मनापासून त्यांना सांगितलं होतं. राष्ट्रवादी अजित पवार शरद पवार गटाचे जे नेते आहेत त्यांना सुद्धा आम्ही तशी विनंती केली होती. चांगल्या प्रामाणिक कार्यकर्ते त्यावेळेला प्रयत्न करत होते. आमचे सगळे पदाधिकारी त्यांच्याशी एकरूप होते, म्हणजे एकमत त्यांचं झालं होतं. त्यामुळे त्या जर आल्या असत्या तर त्यांना आमची आम्ही नक्कीच संधी दिली असती. भविष्यामध्ये सुद्धा अर्चनाताई येत असतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे तर त्यांचं स्वागतच केलं जाईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.